कोणतीही महिला कधीच मस्जिदची मौलाना नाही बनू शकत, की ती मंदिराची पुजारी नाही बनू शकत, की ती कोणत्याही चर्चची पादरी नाही बनू शकत. एवढंच काय, ती कितीही वरिष्ठ धर्माची जातीची असो, पण ती कधीच धर्मगुरू नाही बनू शकत. पण आता तीच महिला मुख्यमंत्री, प्रधानमंत्री, राष्ट्रपती, राज्यपाल, कलेक्टर, सचिव सगळं काही बनते. आणि हे सगळे तिला अधिकार कोणत्याही धर्माने नाही दिलेले आहे, तर हे सगळे तिला अधिकार संविधानाच्या माध्यमातून देणारे डॉक्टर Babasaheb Ambedkar हे आहेत. अशा प्रकारे कुठल्याही राखीचा धागा न बांधता कोट्यावधी महिलांचं रक्षण करणारे बंधू म्हणजे डॉक्टर Babasaheb Ambedkar. म्हणूनच म्हणते की ताई, तू कधीच त्या भावाला राखी बांधली नाही, पण त्या भावाने तुझं रक्षण करण्यासाठी हिंदू कोड बिलाची ओवाळणी टाकली, ती पण कायमस्वरूपी. जय भीम बाबासाहेब. बाबासाहेब, माझ्याकडून आपल्याला कोटी कोटी प्रणाम. बाबासाहेब, आपण दिलेल्या अधिकारावरच मी आज चालत आहे, नाही तर माझ्या रक्ताच्या नात्याने तर मला श्वास घेणंही मुश्किल केलेलं आहे. जय भीम बाबासाहेब.